नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे महाराष्ट्रातील आणि त्यासोबतच दक्षिण भारतातील आजचे कांदा बाजार भाव. आज नवीन कांद्याला काय दर मिळाला आणि आवकेत मित्रांनो आपल्याला आज काय बदल हे पाहायला मिळाले, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही पाहणार आहोत. मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, सुरुवात ही आपण करणार आहोत ती म्हणजे नाशिक जिल्ह्यातील निफाड या बाजार समितीपासून. येथे आज सुमारे 268 कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे. यामध्ये कांद्याला कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 1318 आणि सरासरी हा 1225 रुपये एवढा दर आपल्याला निफाड या बाजार समितीमध्ये आज पाहायला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. इथे मित्रांनो आज सुमारे 50 कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे. एक हात लॉट कांदा हा 1800 रुपयापर्यंत गेलेला आहे. सुपर बिग साईज कांद्याला 1400 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत दर मिळाला आहे. जो मुक्कल आहे त्याला 1200 रुपयापासून 1300, मीडियम कांद्याला 1000 रुपयापासून 1100, गोल्टा कांद्याला 800 रुपयापासून 900 रुपये, गोल्टी कांदा हा 400 रुपयापासून 600, जोड चोपडा जो आहे याला 300 रुपयापासून 500 रुपये एवढा दर आज आपल्याला हैदराबाद बाजार समितीमध्ये या कांद्याला दर मिळाला आहे. जे कर्नूल आहे आंध्र प्रदेश, इच्छा सुमारे 15 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत आणि या कांदा गाड्याला 100 रुपयापासून 500 रुपयापर्यंतचा दर मिळाला आहे. काही लॉट म्हणजे जे ॲव्हरेज कांदा आहे हा 300 रुपयापर्यंत आज कर्नूलच्या कांद्याला दर मिळाला आहे. यानंतर जे चांदवड आहे येथे आज सुमारे 256 कांदा वाहनांची आवक दाखल झालेली आहे. ज्यामध्ये जो उन्हाळ कांदा आहे त्याला 605 रुपये हा कमीत कमी दर, जास्तीत जास्त 1401 आणि सरासरी हा 1090 रुपये एवढा दर मिळाला. आणि जो गोल्टा गोल्टी कांदा आहे त्याला कमीत कमी 401 रुपया, जास्तीत जास्त 1031 आणि सरासरी हा 650 रुपये एवढा दर आज जो आहे तो चांदवड बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत ती म्हणजे बेंगलोर. बेंगलोर येथे आज सुमारे 225 कांदा ट्रकांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून सुमारे 45,441 कांदा बॅगा ह्या दाखल झाल्या. यामध्ये कर्नाटकाचा 45% कांदा आहे आणि महाराष्ट्राचा 55% कांदा आहे.
आज मित्रांनो, कर्नाटकाचा जो जुना कांदा आहे याला काय दर मिळाले हे आपल्याजवळ उपलब्ध झालेले नाही आहेत, याच्यामध्ये ते नाही आहेत. यानंतर जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे याच्या 20,000 कांदा बॅगा या दाखल झालेल्या आहेत आणि या 20,000 पैकी सुमारे 40% कांदा हा क्वालिटी कांदा आहे आणि 60% कांदा हा अनक्वालिटी कांदा आहे. आता यामध्ये जो क्वालिटी कांदा आहे याला 600 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत दर आहेत आणि अनक्वालिटी कांद्याला 100 रुपयापासून 800 रुपयापर्यंतचे दर या कांद्याला, जो नवीन कांदा आहे याला आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाले आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत जो महाराष्ट्राचा कांदा आहे, एकूण आवकेपैकी सुमारे 55% कांदा हा महाराष्ट्राचा आहे. याच्या एक दोन लॉटला 1900 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत दर आहे. बिग कांद्याला 1600 रुपयापासून 1800, मुक्कल कांद्याला 1400 रुपयापासून 1600, मीडियम कांद्याला 1100 रुपयापासून 1300, गोल्टा कांदा हा 500 रुपयापासून 600 आणि गोल्टी कांदा हा 200 रुपयापासून 300 रुपयापर्यंत आज या कांद्याला दर मिळाले आहेत. मित्रांनो, आज बघा एक मुख्य बदल म्हणजे जे बेंगलोर आहे या बेंगलोरमध्ये जो कर्नाटकाचा कांदा आहे या कर्नाटकाच्या कांद्याचा पर्सेंटेजमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे एकूण आवकेपैकी पूर्वी 30% 40% कांदा हा कर्नाटकाचा आणि 60 ते 70% कांदा हा महाराष्ट्राचा असायचा. आज मात्र सुमारे एकूण आवकेपैकी 45% हा कांदा कर्नाटकाचा आहे आणि 55% कांदा हा महाराष्ट्राचा आहे. म्हणजे बेंगलोरमध्ये एकूण आवकेत जे कर्नाटकाच्या कांद्याचं पर्सेंटेज आहे याच्यामध्ये आज आपल्याला वाढ झालेली दिसून येत आहे. मित्रांनो, बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची कृपया विसरू नका. धन्यवाद.